अपघात आणि त्यात गमावलेले एक निरागस आयुष्य. बेळगावातील बेंकनहळळी गावात अशीच एक दुर्दैवी घटना घडली. सायकलवरून जात असलेल्या सत्तर वर्षीय शेतकरी मल्लप्पा पाटील यांना ट्रकने चिरडले आणि जागीच त्यांचा मृत्यू झाला. गावकऱ्यांच्या डोळ्यासमोर घडलेल्या या घटनेनंतर ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला. त्यांनी ट्रक चालकाला पकडून ठेवले आणि तात्काळ रास्ता रोको आंदोलन सुरू केले. गावकऱ्यांचा मुद्दा सरळ आहे. एएफसी गोडाऊनकडील ट्रक वारंवार या रस्त्यावरून जातात. मोठ्या गाड्यांची गर्दी आणि वेगामुळे अपघात नेहमीच घडतात. आज मात्र या अपघाताने एका शेतकऱ्याचे प्राण घेतले. आणि ग्रामस्थांनी ठाम मागणी केली की या रस्त्यावरून गोडाऊनच्या गाड्या बंद कराव्यात. ही घटना फक्त एका शेतकऱ्याची मृत्यू नाही, तर ग्रामीण भागात रस्ते सुरक्षिततेकडे गांभीर्याने पाहण्याची गरज अधोरेखित करणारा इशारा आहे. लोकांचा प्रश्न साधा आहे, विकासासाठी गोडाऊन, ट्रक आणि वाहतूक हवी, पण त्याची किंमत शेतकऱ्याचा जीव घेऊन का चुकवायची? अशा आणखीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा व्हॉइस ऑफ वेणुग्रामला.